लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये आलेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हेलिकॉप्टरमधून उतरलेल्या एकोणीस बॅगांची तपासणी का करण्यात आली नाही असा प्रश्न विचारला जात असतानाच पुन्हा एकदा नाशिक दौऱ्यावर आलेल्या एकनाथ शिंदे यांची यांचं निलगिरी बाग हेलिपॅडवर आगमन होताच निवडणूक आयोगासह पोलीस खात्याच्या अधिकाऱ्यांनी काल कसून तपासणी केली आहे. त्यांच्या बॅग्समध्ये केवळ कपडे, औषधं आणि अन्य जीवनावश्यक वस्तू आढळलेल्या आहे. नाशिकची जागा शिंदे गटाच्या वाटेला आल्यानंतर नाशिकमध्ये मुख्यमंत्री शिंदे यांचे दौरे वाढले आहे. आठवडाभरात शिंदे तिसऱ्यांदा नाशिकमध्ये आले आहे. ते पहिल्या दिवशी आले तेव्हा त्यांच्या समवेत असलेल्या बॅगांमध्ये कोट्यवधी रुपये होते असा आरोप उद्धव सेनेचे नेते संजय राऊत यांनी Mumbai सह नाशिकच्या सभेत केला होता. शिंदे यांच्याकडे असलेल्या बॅगांमध्ये नेमकं काय होतं असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला होता. दोन तासांच्या दौऱ्यासाठी इतक्या जड बॅग का लागतात? या बॅगांमध्ये नेमकं काय होतं? त्यात पाचशे सूट होते की पाचशे सफारी असे प्रश्न राऊत यांनी विचारले होते. त्यामुळे मुख्यमंत्री काल गुरुवारी सोळा मे रोजी नाशिक दौऱ्यावर आलेले असता तपोवन परिसरातील निलगिरी बाग येथे हेलिकॉप्टर उतरले असता निवडणूक आयोगाच्या पथकासह पोलिसांनी त्यांच्या बॅगची तपासणी केली. मात्र त्यात काहीही आक्षेपार्ह आढळून आलेलं नाही. संजय परमार, nashik news, Nashik.